चला, कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज बरंच नव्हतं, मी आज खूपच उशिरा उठले, म्हणजे 8, 8:30 वाजून गेले होते मला. तर हे फक्त हे किचनचं सावरलं गेलं आहे माझं. हे बघा, पासूनचं बरं नाही मला. रात्री बरं वाटत होतं, पण रात्रीपासूनच मला आहे ना थोडंसं अंग पण असं कणकण करत होतं, म्हणून माझं आवरायचं पण राहिलेलं आहे. आता आवरते. मग आज उशिराच रुटीनला सुरुवात केलेली आहे मी. आज बनवायची वांग्याची भाजी. बघा, वांगे घेतले मी. दारावर भाजीपालावाला आला होता, मग त्याच्याकडनं घेतले मी वांगे. तर चला, आता मी यांना कापून घेते. भरले वांगे करायचे मला, म्हणजे पूर्ण असे फोडी करून नाही करायचे, भरले वांगे करायचे. तर मी आता असं एक एक वांगं इथं असं कापून घेते. देठ पण कापून घ्यायचे, काटे काढून घ्यायचे आणि मग मी आता असे कापते ते. आणि याच्यामध्ये ना थोडंसं जाडच मीठ टाकून देणार आहे मी, म्हणजे मिठामुळे ना वांगे असं थोडेसे कडसर लागत नाही. आणि असं पण या दिवसामध्ये तर वांगे असं कडू लागतच नाही, छानच लागतात, पण तरीसुद्धा मीठ टाकूनच द्यायचं, वांग्यांमध्ये चव येऊन जाते. तर मी असे सर्व काही वांगे असे अख्खे कापून घेणार आहे. आणि वांगे कापताना आहे ना असं मध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कारण एवढंच बी वांग्याला होल राहतं ना, तर मध्ये आडी राहते, म्हणून व्यवस्थितच बघूनच कापायचे वांगे. हे असं बघून घ्यायचे दोन तीन वेळा, चांगलं आहे का खराब आहे असं. हे असे सर्व आता मी कापून घेणार आहे. हे असे कापून घेतले मी सर्व वांगे. आता टमाटा आहे एक, तो पण आता इथं कापून घेते मी, कारण की टमाटाशिवाय तर भाजीला चवच येत नाही आणि आधीपासूनची सवयच होऊन गेली ती, टमाटाशिवाय भाजीला चवच येत नाही.
म्हणून हा टमाटा पण आता मी आहे ना बारीक चिरून घेते. आणि माझ्याजवळ आहे ना लसूण, पातीचा लसूण आहे, तर तो पातीचा लसूण आहे ना मी असं मस्त तुकडे करून घेतले आणि त्याला मिक्सरमधून मी वाटून घेतलेला आहे. तुम्हाला तो व्हिडिओ काही दाखवला नाही मी, पण ते वाटलेलं वाटण तुम्हाला दाखवणार आहे मी, कारण की आज भाजीमध्ये तेच टाकणार आहे मी, तेच वाटण टाकणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे वाटण हिरव्या लसूणचे पातीचं आहे. कांद्याची पात कशी राहते ना तशी लसणाची पात होती, तिचं मी असं वाटण करून घेतलं आहे. हा टमाटा, ही कोथिंबीर चिरलेली आहे, हे वांगे कापलेले आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेले आहे आणि ही शेंगदाण्याची कूट केलेली. ही आता शेंगदाण्याची कूट करून घेतली मी. त्याच्यात आहे ना ही ओली लसणाची पेस्ट आहे. आपली कांद्याची पात कशी राहते ना तशी ओले लसूण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपल्याला आता थोडी इथं चीज टाकायची आहे. ही धुतलेली कोथिंबीर आहे, कापून घेतलेली थोडी ती टाकायची आहे. 1 चमच आपल्याला चटणी टाकायची आहे, 1.5 चमच चटणी टाकायची, थोडीशी हळद आणि थोडं जिरं आणि स्वादानुसार आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. नंतर अजून टाकू आपण थोडंसं, पण आता थोडंसं टाकते. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेतलं मी. आता आपल्याला ना इथं वांग्यांमध्ये भरायचं आहे. मीठ टाकलेलं आहे वांग्यांमध्ये.
सर्व वांगे मी असे भरून घेतले. हे बघा. तयार झालं. चला आता रेसिपीकडे वळू. गॅस पेटवून कढई ठेवली, त्याच्यात ते 3 पळ्या तेल टाकलं. माझी पळी छोटीशी आहे. आता थोडंसं आपल्याला इथं जिरं टाकायचं आहे आणि त्यानंतर आहे ना आपल्याला इथं लसणाची पेस्ट टाकायची, थोडी छान परतून घ्यायची आहे. टमाटे टाकायचे. आता आपल्याला इथं भरले वांगे टाकायचे आहे. थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला आहे ना इथं थोडा वेळपर्यंत झाकून गॅसची फ्लेम कमी करून द्यायची आहे. आता 5 मिनटं असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर बघू आपण. हे बघा, आता आहे ना थोडंसं आपल्याला चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आपण शेंगदाण्याच्या कूटमध्ये पण टाकलेलंच होतं मीठ, पण आता पण थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. आता बघूया आपण. आता आहे ना चिमट्याने पलटून द्यायचा आहे भाग. हे बघा, असं चिमट्याने आहे ना आपल्याला असं पलटून द्यायचं आहे. छान मस्त असं पलटले गेले. आता अजून 5 मिनटं झाकून द्यायचे. परत बघू आपले वांगे कसे झाले. बघा, दोघं भाग छान मस्त असं, दोघं भाग छान मस्त असं शेकले गेलेत. तर आपल्याला इथं जी बाकीची कूट राहिलेली ना आपली शेंगदाण्याची, ती आपण आता इथं आपल्याला टाकून द्यायची आहे. आणि परतून घ्यायचं आहे. आणि साईडला आहे ना मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. तर आपल्याला आहे ना आता वांगे शिजायला पाणी तर लागणारच, मग गरम पाणी ठेवलेलं आहे साईडला. मग आता ते गरम पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. मी आता इथं गरम पाणी टाकते.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला परत इथं थोडंसं झाकून द्यायचं आहे. बघू, आपले वांगे ना थोडे शिजण्यामध्ये आलेले आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. झाकल्यावर आहे ना वांगे खूप छान मस्त शिजतात आणि लवकर शिजतात. आता अजून परत झाकायचं आहे. आता बघू आपली भाजी पूर्णपणे झाली की नाही. बघा, आपली भाजी आता इथं पूर्णपणे झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली ही भाजी. बघा, वांगे पण खूप छान मस्त शिजून गेलेले आहे आणि खायला तर इतके छान लागताना तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की आपली भाजी कशी झाली. कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि मला सांगा भाजी कशी झाली. लाईट चालली गई ती, लाईट चालली गई ती. सकाळचे गेले होते हे चहा पिऊन, आता आले बघा. माझा पण आता स्वयंपाक झालेला आहे. बघा, मी इथं केलेला आहे भात, हे भाकरी केलेलं आहे आणि इथं भाजी. वांगे. चला तर मग आता आम्ही जेवणला बसतोय. 2 वाजून गेले. आज काय नाश्ता वगैरे काहीच केलेला नव्हता आणि आता जोराची भूक पण लागलेली आहे आणि हे पण आले आता. मग आता बसतो आम्ही जेवणला. हात पाय धुवून बाहेर वाढ मग.
हे आहे ना कडाण्याचं पीठ दळण्यासाठी. हे बघा, 3 पावशेर ज्वारी घेतली मी आणि 1 पावशेर डाळ आहे, उडदाची डाळ, आणि थोडी हरभऱ्याची आहे, थोडी तुरीची चुरी आहे आणि ही बडीशोप आहे. आता हे दळायला नेते मी. हरभऱ्याची पण डाळ दळायची आहे. पिठलं वगैरे, पाटवड्यांची भाजी, ढबूवड्यांची भाजी.
आले मी आता दळण दळून. हे बघा, खूपच उशीर होऊन गेला होता, चक्कीवर गर्दी होती. हे बघा, कडण्याचं पीठ, ज्वारीचं आणि डाळीचं, हरभऱ्याची डाळीचं. हे बघा, हे सर्व काय दळण करून आणलं मी. आता भरून देते डब्यांमध्ये. खूप छान मस्त दळून दिलेलं आहे, बारीक मस्त. या पिठाचं आहे ना खमण पण खूप छान बनतं. हे बघा, हे ते कडण्याचं पीठ. बडीशोप टाकलेली आहे. आता तुम्हाला आहे ना मस्त भाकरी करून दाखवणार याच्या कडण्याची भाकर. नुसता ठेच्यासोबत पण खूप छान लागते. ठेचा करायचा मिरचींचा आणि खायची भाजी खूप मस्त लागते. हिवाळ्यामध्ये छान लागते. मग दळून पहिले देताना कशाला हैराण करू मग? आपला शेल टाकेल का त्याचा?
आपला टाकेल ना ते. समोरला शेल. काही वाडा शेल वाढलं की
त्यांना शेल काढली आपलाच दिदी जाईल.
नाही ना, नव्वद ना त्याने. ते जुनं काढलं आहे का नव्वद आहे. आता कसं?
शेल काय आपला थोडी त्या.
मग आपला शेल टाकला ना त्याने शेल.
आपला आता चालू होतात का बंद? हा, चालूच होतात त्या म्हणा.
चालू आहे.
शेल मागतात ना मग त्या पाहिजे नवा.
पैसा लगेच तुम्ही. आणि मागं नाही आलो होतो. तरी लागेल ना नंबर. कसा आहे बटन म्हणून आपलं? बंद करून म्हणून.
कोणतं बटन? त्या बटनना काय संबंध आहे? करा ते बरं बटन बंद.
हे फक्त ते ना आपलं चालतं आपलं.
आपलं जुनं कसं आहे?
जुनं त्या बांधून जुनं.
काय बरं?
काय करायचं मग काय? नाही तर सकाळी मी वापस ना, सकाळी मी वापस
आपलं आपलं जुनं लई येऊ ना आपलं.
त्या पाणी ना तो काय मला पण.
आता ते ल्या विभागते. भीमसेन कापूर हा, भीमसेन कापूर हा, हा रोज जाळलाच पाहिजे. याच्याने नकारात्मक शक्ती सर्व काही बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरात राहते. तर मी चला हे टाकते आता. आधी दिवाई लावते. हा घरच्या देवाऱ्यातला मंदिरातला दिवा आहे आणि हा बाहेर तुळशीचा. माझी तर तुळशी वरतीच आहे ना, मग मी दरवाजाजवळच ठेवते. आमचं हा आता बाहेर ठेवून येते दरवाजाजवळ. आता बघा, आज तर काय भाजीच नाही बनवायला, म्हटलं चला शेवाड्या बनवते. बघा, बस का शेवाड्या बनवते मी, एवढ्या शेवाड्या घेतल्या. पाणी छान उकळायला लागलेलं आहे. आता आपल्याला या शेवाड्या पाणी उकळतंय त्याच्यात टाकायचे आहे.